आज या ठिकाणी करमाळा पोलीस स्टेशन, करमाळा, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय करमाळा, राष्ट्रीय सेवा योजना अधिक 2 थरच्या वतीने आणि करमाळा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष PI Mane साहेब यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी 26 जून 2025 हा अंमली पदार्थ विरोधी दिन आहे आणि याचे एक 3 मिनिटाचा क्लिप या ठिकाणी एका जिल्हा परिषदच्या शाळेने केलेला आहे. त्याच धर्तीवर आम्ही या ठिकाणी विद्यार्थिनीच्या माध्यमातून मावा असेल, गुटखा असेल, वेगवेगळ्या पदार्थाचं जे व्यसन केलं जातं आणि या व्यसनाच्या माध्यमातून अनेक कुटुंबाची दुर्दशा झालेली आहे आणि ही दुर्दशा होऊ नये यासाठी या ठिकाणी या महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी आलेल्या आहेत. आणि माने साहेबांनी अत्यंत एक चांगलं ठिकाण निवडलेलं आहे, कारण स्टँडच्या बाबतीमध्ये आपण पाहतो की स्टँडच्या भिंतीच्या कडेला अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अंमली पदार्थ किंवा मावा गुटखा असेल, तो मावा गुटखा खाल्ला जातो आणि सुंदर अशा प्रकारचं असणारं आपलं बसस्थानक आपण विद्रूप करतो. आता या ठिकाणी बसस्थानकच विद्रूप होत नाही, तर आपलं कुटुंब आणि आपलं शरीर सुद्धा विद्रूप होतंय आणि ते होऊ नये या दृष्टिकोनातून या विद्यार्थिनी इथं आलेल्या आहेत. आणि निश्चित मला खात्री आहे की या पथनाट्याच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी व्यसनाधीनता आहे ती व्यसनाधीनता कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी छोटासा केलेला आहे. तर मी सर्व प्रेक्षकांना विनंती करतोय की आता या विद्यार्थिनीसाठी जोरदार टाळ्या वाजवून आणि माने साहेबांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी आपल्याला नाटक सुरू करायला बघायचंय.
अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीसाठी सादर करीत आहोत एक पथनाट्य.
जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्ताने आज आपण करमाळा येथील ST स्टँडमध्ये YCM कॉलेजचे आमचे मार्गदर्शक सर श्री राग सर, त्याचप्रमाणे भोरे मॅडम यांच्या सहकार्यानं, यांच्या मार्गदर्शनाखाली NCCचे आणि NSSचे विद्यार्थी यांच्या हे सर्वजण यांची टीम आहे. ह्या सर्वांच्या सहकार्यानं आपण अंमली पदार्थ विरोधी एक पथनाट्य सादर केलेलं आहे. तुम्ही सर्वांनी त्याला उपस्थिती लावली, सर्वांचा मी आभारी आहे. धन्यवाद.
आज यशवंतराव चव्हाण महाविद्यालय व आपल्या पोलीस स्टेशनचे PI police निरीक्षक आदरणीय रणजित माने साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने अंमली पदार्थ शरीराला कसे घातक आहेत, त्याच्यामुळे त्याच्या विरोधी कार्यक्रम घेऊन या ठिकाणी जो विद्यार्थ्यांनी जनजागृतीचा कार्यक्रम केलेला आहे, त्याचा उद्देश मूळ असा आहे की आपले सर्व नागरिक, आपले जवान मुलं मुली हे अंमली पदार्थाच्या आहारी जाऊ नयेत, कुठल्याही पद्धतीचं त्यांनी व्यसन करू नये, याच्यासाठी हा जनजागृती कार्यक्रम घेण्याचा एक पाऊल आदरणीय PI Ranjit Mane साहेबांनी टाकलेलं आहे आणि त्याला साथ देण्याचं काम आपल्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे आदरणीय राग सर यांनी केलेलं आहे. हा जो कार्यक्रम आज झाला तो अत्यंत उत्कृष्ट, उत्तम आणि आपल्या तालुक्यातल्या नागरिकांना, विद्यार्थ्यांना, मुला मुलींना, जवानांना मार्ग दाखवणारा आणि व्यसनापासून मुक्त ठेवणारा असा उत्कृष्ट असा कार्यक्रम झाला. त्यामुळे मी आदरणीय PI Ranjit साहेबांचे आणि राग सरांचे या ठिकाणी या आपल्या सर्व तालुक्याच्या आणि नागरिकांच्या वतीने आभार व्यक्त करतो.